हक्काचे व्यासपीठ गावची खबर न्यूज बहुउद्देशीय साहजिक आणि शैक्षणिक संस्थेतर्फे भव्य अंडर डे नाईट भव्य क्रिकेट स्पर्धेचे आयोजन बक्षिसांची खैरात गावची खबर न्यूजने घेतलेला वृत्तांत बहुउद्देशीय साहजिक आणि शैक्षणिक संस्थेच्या संस्थापक मोनिका कांबळे यांच्या व सहकारी वर्गाच्या सहकार्यातून खोपोली शहरात प्रथमच भव्य अंडरआर्म डे नाईट क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले असून या भव्य दिव्य क्रिकेट सामन्यात बक्षीसांची खैरात करण्यात आली असून अंडर आर्म क्रिकेट स्पर्धेत मालिकावीर क्रिकेटपटूला प्रथमच मोटरसायकल पारितोषिक असल्याने या सामन्यांची मोठी चर्चा सर्वत्र सुरू आहे तसेच उत्कृष्ट फलंदाज व गोलंदाज या सायकल बक्षीस ठेवण्यात आले आहे तर प्रथम पारितोषिक पंचावन्न हजार व आकर्षक चषक द्वितीय पारितोषिक सत्तावीस हजार व आकर्षक चषक तृतीय पारितोषिक पंधरा हजार व आकर्षक चषक तसेच चतुर्थ पारितोषिक दहा हजार रुपये व आकर्षक चषक ठेवण्यात आले आहे <ण्वाणी> बहुजेश सामाजिक शैक्षणिक संस्थेतर्फे जनता विद्यालय इथे क्रिकेट सामने डे नाईट अंडराम गा क्रिकेट ठेवलेले आहेत पहिलीच रायगडमध्ये मालिका मालिकाभेद आणि बाईक ठेवलेली आहे उत्कृष्ट गोलंदाज फलंदाज यांच्यासाठी सायकल ठेवलेली आहे प्राईज चांगले ठेवलेले आहेत फर्स्ट नंबर पंचावन्न हजाराचं ठेवलेला आहे सेकंड नंबर सत्तावीस हजाराचं ठेवलेला आहे थर्ड नंबर अशा पण थर्ड नंबर चांगला ठेवला आहे फोन चार चौथा नंबर पण चांगला ठेवलेला आहे आशक चषक ठेवलेले आहेत या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे श्रीरंगा अप्पा बारणे खासदार मावळ लोकसभा मतदारसंघ सुरेश म्हात्रे खासदार भिवंडी मतदारसंघ महेंद्र थोरवे आमदार कर्जत खालापूर मतदारसंघ सुनील अण्णा शेळके आमदार मावळ मतदारसंघ तसेच महेश चौगले आमदार भिवंडी मतदारसंघ यांची उपस्थिती लाभणार आहे या सामन्यांच्या माध्यमातून तरुणाईच्या क्रिकेट सामन्यात कलागुणांना वाव देण्यासाठी ही स्पर्धा आयोजित केली असून तरुणाईमध्ये एकोपाही निर्माण होणार असल्याचे संस्थेच्या वतीने मोनिका कांबळे यांनी माहिती देताना सांगितले कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मोनिका कांबळे संस्थापक अध्यक्ष शेखर ठाकूर रायगड जिल्हा अध्यक्ष विशाल ओहळ महाराष्ट्र राज्य सचिव राजेश भल्ला महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष शंकर होला कायदेशीर सल्लागार सौरभ गायकवाड सम्यक गायकवाड सम्यक कांबळे जिमित कांबळे चिराग पापड अभिषेक पांडे सलमान शेख आदी पदाधिकारी व सहकारी मेहनत घेत आहेत संस्थेच्या आपण भव्य दिव्य असे डे अंडरम क्रिकेट बॉक्स टुर्नामेंटचे आयोजन केलेलं आहे हे सामने पंत पाटणकर क्रीडांगण जनता विद्यालय आहे या सामन्यासाठी प्रथमच रायगडमध्ये आपण मालिकाविरास बाईक हे दे बक्षीस देत आहे तसेच उत्कृष्ट गोलंदाज व फलंदाज यांना सायकल देण्यात येत आहे आणि बाकी चार बक्षिसाही आपण ह्याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत त्या चारही बक्षिसांबरोबर कॅश प्राईज व आकर्षक चषक देण्यात येणार आहे मॅचेस जे आपण सामने आयोजित केलेले आहे ह्याचं मागचं उद्दिष्ट उद्दिष्ट असं आहे की जे तरुण खेळाडू तरुण जी मुलं आहेत त्यांनी खेळावर लक्ष दिलं पाहिजे बाकी जे गॅजेट्स आहेत इलेक्ट्रॉनिक गॅजेट्स थोडंसं लांब दिलं पाहिजे इंटरनेटपासून थोडं लांब दिलं पाहिजे आणि आपले जे, जे, जे खेळ आहेत त्याच्यावरती थोडंसं लक्ष दिलं पाहिजे त्याच्यामध्ये त्यांचं त्याप्रमाणे त्यांचं काय होतात एक्सरसाईज बोला व्यायाम व्हा तसंही गोष्टी घडू शकतात त्या हिशोबाने आपण संदेश देण्याच्या माध्यमातून आपण मॅचेस आयोजित केलेले आहेत आता होऊ घालणाऱ्या मॅचेस ज्या आहेत त्या बावीस तेवीस तारखेला आम्ही आयोजित केलेल्या आहेत जनता कॉलेजमध्ये त्याच्यानंतर ह्या ग्राउंडमध्ये आम्ही ज्या कृषी बहुतेशन फाउंडेशनतर्फे येणारे असे बरेच कार्यक्रम आहेत की आम्ही तिथे त्यांचं आम्ही नियोजन करणार आहोत आणि त्यांच्या ते जे कार्यक्रम आहेत ते आम्ही पुढे घोषित करणार आहोत जसे की सामूहिक विवाह आला रायगड जिल्ह्यामध्ये असे जे जे लोकांसाठी लोकांच्या फायद्यासाठी जे आहेत कार्यक्रम ते आम्ही एक सर्वसामान्य जनतेला न्याय देण्यासाठी आणि या फाउंडेशन मार्फत गोरगरिबांना एक न्याय देण्यासाठी आम्ही चांगला प्रयत्न करणार आहोत त्याच्यासाठी एक सर्वांचं सहकार्य म्हणून आम तुमची साथ असेल तर आम्हाला जरा अजून चांगलं योगदान मिळेल त्यामध्ये